कुठं बसले? हां, कुठं बसलं होतं? आज मजा आहे बाबा, मजा आहे मस्त शिडीवर फिरायची आहे का? काय <laughs> दरवाजा बंद दिसला, बघून वाकून सांगते बंद आहे दरवाजा. काय हां, ही बघा, ही इथं बसली सुबड्या. ए सुबू, आज सकाळपासून बाहेर आहे ना, दहा वाजल्यापासून शिड्यावर इकडून तिकडं, तिकडून इकडं, इकडून तिकडं उड्या मारायचं काम चालू आहे. मजा आहे आज. वरचे पोरं नाही आहेत, बरोबर बसलंय तिथं. हां, ती कसं बघलाय, खाली कडी आहे ना. काय टप्या, ए टपू शेठ, दिसते का त्या अंधारात? दरवाजापाशी त्या सावलीत जाऊन बसलाय. ये इकडं ये. मगा सोडलं होतं ना खाली, आता नाही. सुभा नाही जायचं ना बाहेर? होई ग येडा टप्या, येडा येडा टप्पा, टप्पू येडा आहे है ना. नाक बघा गाजरासारखं लाल भडक. हां, चुनचुनी. ए ए ए कडी उघडे, मी कडी लावली आता. तुम्ही लय बाहेर शेपरले तिथं, सकाळी सोडलं तर पार वट्ट्याच्या खाली गेले. दिली झडप बिडप कुत्र्यानी तर कुत्रे मरणाचे आहेत. ए रंभा सुबे, पकड़ो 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 पकड़ो, इन लोगों को पकड़ के लेके जाओ. हानू का देऊ का एक फटका? हा गेलं वरती त्या खिडकीत, तर कुठं जाणार आहे बाहेर? हे बी गेला. तू गेली तर मी बी येतो तुझ्याबरोबर. हम दोनों मिलके चढेंगे. हा कसं आहे? ये इकडे जाऊन माय दारात तिथं लोकांच्या तिथं. चला चला चला, पटापट पट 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 पट, खाली या खाली या खाली या खाली या. अरे आता रेमटून बसला तिथं मांडी बिंडी घालून. आहे का आली सुभा हुशार आहे आमची, थोडा साकासोळा बघून लगेच येते है ना का? ए चिमण्या सुबड्या, हाय शुबड शुबडडे शुबडडे.
हम तो चुपके से देखते, हम चुपके से देखते. बसलं ये की तू बी खाली ये लवकर टप्या. म्याव. चल खाली ये. ये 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 ही गवळण कशी झोपली बघा. ए सुबू, म्याव.